नमस्कार, मी संतोष वायचळ आपलं ग्रँड व्हीएनएसमध्ये स्वागत करतो. आज आपण आपण व्यवसाय का करावा या संदर्भात माहिती घेणार आहोत. परंतु आज आपण या सिरीजची सुरुवात करत आहोत, तर या सिरीजमध्ये काय असेल, आज आपण ज्या वेळेला डोक्यामध्ये कल्पना येते की मला व्यवसाय करायचा आहे, या कल्पना निर्माण होण्यापासून ते आपण व्यवसायाची उभारणी करेपर्यंत किंवा व्यवसायामध्ये प्रगती व त्याच्यामध्ये व्यवसाय स्थिर कसा झाला पाहिजे इथंपर्यंतच्या सगळ्या टेक्निक किंवा येणाऱ्या काळामध्ये ज्या अडचणी आहेत या अडचणी कशा दूर झाल्या पाहिजेत, आपण या अडचणींना फेस कसं केलं पाहिजे किंवा अडचणी येऊच नयेत म्हणून देखील आपण काय त्याच्यामध्ये प्रिकॉशन घेतलं पाहिजे, काय आपण त्याच्यामध्ये पथ्य पाळली पाहिजेत, या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर आज आपण ज्या वेळेला सुरुवात करतोय तर आपण हा व्यवसाय का केला पाहिजे. जर आज आपण समाजामध्ये जर बघितलं तर आज नोकऱ्या संपत चाललेल्या आहेत आणि ज्या वेळेला नोकऱ्या संपत म्हणजेच आपण ब्लेम करतो की सरकार नोकऱ्या देत नाहीये, परंतु जर नोकऱ्याच कुठं उपलब्ध होत नाहीयेत तर नोकरी कोणीही देऊ शकत नाही. परंतु जर आपण नोकरीच्या पाठीमागं न लागता आपण स्वतः जर व्यवसाय निर्मिती केली किंवा व्यवसायाकडे वळालो तर आज आपण स्वतः व्यवसाय निर्माण करू शकतो व अनेकांना आपण रोजगार देखील उपलब्ध करून देऊ शकतो. परंतु ज्या वेळेला आपण व्यवसाय करणं हा डोक्यामध्ये आयडिया येते, सर्वात पहिली आपल्यामध्ये एक विचार तयार होतो की आपण जर व्यवसाय केला आणि तो जर बंद पडला किंवा काय रिस्क असेल. आणि जर आपण बघितलं व्यवसाय आणि नोकरी याच्यामध्ये, तर नोकरीमध्ये काय राहतं की बाबा एक सेक्युअर राहतं. त्यामुळं आजकालचा नवयुवक युवती असतील हे जास्तीत जास्त नोकरीकडे धावला जातो, कारण त्याच्यामध्ये काय राहतं की सेक्युरिटी राहते, जे की बाबा जर एक पन्नास हजार पगार असेल तर दर महिन्याला आपल्याला पन्नास हजार पगार येणार आहे. परंतु व्यवसायामध्ये कधीही हे शक्य होत नाही. परंतु व्यवसाय ही अशी गोष्ट आहे की जे तुमचे स्वप्न जे तुम्ही बघितलं देखील नाही आहे ते स्वप्न तुमचं पूर्ण करू शकतो. म्हणून आज माझी सर्व युवकांना युवतींना एक विनंती आहे किंवा एक इच्छाशक्ती तुम्ही जागृत करावी की आपण व्यवसाय व्यवसायाकडे वळालं पाहिजे व अनेक प्रकारचे व्यवसाय निर्मिती करून आपल्या समाजामध्ये जे काही बेरोजगार युवक आहेत त्यांना देखील आपण रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. आज आपण नोकरीच्या पाठीमागं न लागता आपण नोकरी निर्माण केली पाहिजे.
अशा पद्धतीनं आपण या सिरीजमध्ये व्यवसाय कसा निर्माण केला पाहिजे, व्यवसाय का केला पाहिजे. जर आज आपण भारत असेल, महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये जर बघितलं तर नोकऱ्यांचं प्रमाण खूप कमी होत चाललेलं आहे आणि व्यवसाय करण्यामागचा जो कल आहे हा खूप कमी होतोय. याचं कारण आहे रिस्क फॅक्टर, जेणेकरून आज नवीन युवकांना वाटतं की आपण जर याच्यामध्ये लाखोमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपण याच्यामध्ये लॉस जाऊ शकतो किंवा याच्यामधून मला काय मिळेल, कसं मिळेल. परंतु मित्रांनो, एखादा व्यवसाय जर आपण निर्मिती करत असेल, सुरुवात करत असेल तर त्याची सुरुवात कशी केली पाहिजे? तर ज्या व्यवसायामध्ये आपण उतरतोय तो व्यवसाय काय आहे, कसा आहे आणि आपण याच्यामध्ये किती अनुभवी आहोत किंवा आपल्याला त्याच्यामधलं नॉलेज असेलच असं नाही, परंतु एखाद्या व्यवसायाबद्दल जर नॉलेज नसेल तर त्याचं नॉलेज प्रथम घेणं खूप गरजेचं आहे. कारण कोणताही व्यवसाय विदाऊट नॉलेज होऊ शकत नाही. तर त्याचं जोही व्यवसाय आज आपण मार्केटमध्ये बघितलं, छोटे छोटे व्यवसाय आहेत, परंतु त्यांनी खूप मोठी उंची गाठलेली आहे. जर आपण चहा बघितलं तर चहामध्ये देखील अनेक खूप मोठे मोठे ब्रँड आहेत. जसं आपण पूर्वी पाहिलं तर चहा म्हणजे एकदम तुच्छ व्यवसाय समजला जायचा, परंतु आज या चहालाच खूप मोठं नाव आलेलं आहे आणि खूप मोठी मोठी लोकं आज चहाचे मोठे मोठे शोरूम उघडून बसलेले आहेत. म्हणजे याचाच अर्थ आपण कोणताही व्यवसाय छोटा आणि मोठा असं ठरवू नाही शकत. फक्त व्यवसाय करण्याची जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे आणि आपण व्यवसाय चालू करू शकतो.